उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला.
नमस्कार रसिको, मी निलेश पवार, राहणार कणकवली. झेंडा मराठीचा या चॅनलमध्ये, या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्या रसिकांचं मनापासून स्वागत आहे. रसिको, आपण सगळेजण जाणतो की मराठी भाषा किती समृद्ध आहे आणि या मराठी भाषेमध्ये आपण वाढलो, खेळलो याचा आपणाला सार्थ अभिमान आहे. मराठी भाषा जपावी, मराठीचा झेंडा अटकेपार लावावा यासाठी बऱ्याच चळवळी होत आहेत, झाल्या आहेत. chtrapati Shivaji महाराजांचा वारसा लाभलेली आपली महाराष्ट्रभूमी समृद्ध होते. भाषेच्या माध्यमातून, साहित्य, संस्कार या सगळ्याच माध्यमातून आपण मराठी भाषा जपण्याचा आटोकाट प्रयत्न करतो आहोत. किंबहुना मराठीमध्ये आपण जास्त बोलण्याचा प्रयत्न करतो. पण आता काही कालावधीमध्ये, म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये हे चित्र थोडंसं वेगळं बघायला मिळतंय. म्हणजे मराठी भाषेकडे आपण जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असं नाही, पण काळ बदलतो आहे, कूस बदलतो आहे पण काळाबरोबर, पण मराठी भाषेकडे आपलं थोडंसं दुर्लक्ष होते का असा सूर येत असतानाच काही काही व्यक्तिमत्व आहेत जी जाणीवपूर्वक या मराठीवर काम करतायत. ती आपल्यामधलीच व्यक्तिमत्व आहेत, पण त्यांनी आपल्या असामान्य कर्तृत्वावर आपल्या व्यक्तिमत्वाची एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. झेंडा मराठीचा या कार्यक्रमामध्ये अशाच काही व्यक्तिमत्वांसोबत आपण गप्पा मारणार आहोत, त्यांचा जीवनप्रवास जाणून घेणार आहोत. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये हे एक प्रथितयश व्यक्तिमत्व आपल्या भेटीला आलेलं आहे, ते म्हणजे माननीय अजयकुमार सर्वगौड साहेब. मी सर्वप्रथम अजयकुमार सर्वगौड साहेबांचं मनापासून स्वागत करतो. सर नमस्कार. सरांची ओळख सांगायची म्हणजे सर सार्वजनिक बांधकाम विभाग सिंधुदुर्ग येथे कार्यकारी अभियंता आहेत आणि गेल्या काही वर्षामध्ये त्यांनी या सिंधुदुर्ग भूमीमध्ये आगमन केल्यानंतर कामाचा झपाटा लावलेला आहे. त्यांच्याकडे एक वेगळी दृष्टी आहे, काम करण्याची एक वेगळी हातोटी आहे आणि कुशल नेतृत्व हे सगळं असताना सुद्धा एक अभिमानाची गोष्ट अशी आहे की त्यांचं बालपण आणि शालेय जीवन हे मराठी शाळेमध्येच लहानाचे मोठे झाले ते. तर त्यांच्याकडून आपण एकंदरीतच त्यांचा जीवन प्रवास आणि मराठी भाषेविषयीच्या गप्पा जाणून घेणार आहोत. सर मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की तुमचं लहानपणाचं, बालपणाचं शालेय शिक्षण कुठे झालं आणि ते मराठी शाळेत झालं तर ती मराठी शाळा कोणती?
पहिली ते पाचवीचं भाळवणीच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये माझं शिक्षण झालं. पाचवी ते नववी न्यू इंग्लिश स्कूल भाळवणीमध्ये रयत शिक्षण संस्थेत झालं, तेही मराठी माध्यमची शाळा होती. नंतर दहावीला मी पंढरपूरला आलो पर्याय कारणाने आणि दहावीलाही मी हायस्कूलमध्येच होतो, विवेकवर्धिनी हायस्कूल पंढरपूर, ते पण मराठी माध्यममध्ये शाळा. म्हणजे माझं पहिलीपासून दहावीपर्यंत हे मराठी माध्यमातून शिक्षण झालं. पण आता भाषेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर माझी फसगत नेमकी कधी झाली, सोलापूरला ज्या वेळेला 2 ऑगस्ट 1982ला ज्या वेळेला मी ॲडमिशन घेतलं डिप्लोमाला, त्यावेळेला ते इंग्रजी माध्यम होतं आणि इंग्रजी माध्यममधून मग बोलणं, संवाद साधणं, शिक्षकांशी बोलणं, त्यावेळेला असं बरीचशी इंग्लिश मिडियमची मुलं होती.
हं.
मग त्यावेळेला आमच्यामध्ये न्यूनगंड होता. परंतु ज्या वेळेला मी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर पहिल्यांदा ज्यावेळेला सर्व विषयात पास झालो आणि जी इंग्रजी माध्यमामधलं जे हायफाय बोलणारी इंग्रजी मुलं होती ती एक विषय दोन विषयात ज्यावेळेला नापास झाली, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की भाषेची अडचण काय नसते.
हं. अभ्यास ही गोष्ट वेगळी असते.
अभ्यास, जिद्द, चिकाटी हे फार महत्त्वाचे आहे. आणि त्याच्यानंतर मग सेकंड इयर, थर्ड इयर माझ्या अगदी आरामशीर मी म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये, डिस्टिंक्शनमध्ये काही विषयामध्ये असायचो मी असं. तर भाषा ही व्यक्त होण्याचं साधन आहे आणि मातृभाषेमधून ज्यावेळेस शिक्षण मिळतं तर भावना व्यक्त करण्यासाठी जर तुम्हाला कुठलं महत्त्वाचं पूर्ण साधन आहे तर मातृभाषा. आता इंग्रजी भाषेचं किती ज्ञान घेतलं किंवा ते इतर भाषेचं ज्ञान किती घेतलं तर त्याच्यातून आपण भावना किंवा आपल्या वेदना ह्या व्यक्त नाही करू शकत.
बरोबर.
आणि ते भावना व्यक्त होण्यासाठी हे ज्या भाषेत आपण जन्मलो त्या भाषेशिवाय दुसरी भाषा नाही असं आहे, असं तर माझं म्हणणं आहे.
बरोबर.
आणि करिअर घडवण्यासाठी भाषेची अडचण नाही येत, की तुमची जिद्द आणि चिकाटी असं एक माझी धारणा आहे.
हं.
आणि मराठीत माध्यमामधून शिकला मग तुम्हाला हे होता येत नाही, ते होता येत नाही, ही जी काही धारणा आहे ही पूर्णतः चुकीची आहे असं माझं म्हणणं आहे.
बरं. सर, साधारण आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की 70-80 दशकाचा जो काळ होता तो काळ खूपच म्हणजे इंग्रजीचं तेवढंसं आपल्याला ग्लोबलायझेशन झालं नव्हतं. मग तेव्हा marathi shala किंवा मराठी शाळांची उपस्थिती, मुलांची उपस्थिती ही अग्रगण्य असायची किंवा मोठी असायची. आत्ता साधारणतः 90च्या दशकानंतर जागतिकीकरणामध्ये आपण कूस बदलल्यानंतर याचा मराठी शाळांवर परिणाम होतो आहे. तर त्याबाबत तुमचं म्हणणं काय? marathi shala ह्या सातत्याने राहायला पाहिजेत, कारण marathi shala हे संस्कारांचं मूळ स्रोत आहे. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मला तर आता खूप भीती वाटू लागली. म्हणजे आता मी फार इतर लोकांचं नाही उदाहरणं देत, पण माझ्या घरातलंच उदाहरण सांगतो.
अच्छा.
माझ्या मुलीची जी मुलगी आहे नात, ती आता मराठी बोलत नाही.
हं. अच्छा, म्हणजे त्यांचं शिक्षणच इंग्लिशमध्ये होतं त्यामुळे
कारण आई-वडिलांचं शिक्षण इंग्रजी माध्यम, म्हणजे माझी मुलगी 10वीपर्यंत मराठी होती, नंतर ती इंग्रजी माध्यमातून तिनं डिप्लोमा डिग्री केली.
marathi shala.
आमच्या जावईबापू पण इंग्रजी माध्यमातून शिकले आणि ते दोघंही त्या मुलीशी इंग्लिशमध्ये बोलतात. का तर इंग्लिश भाषा ही जरा थोडी नाही म्हटलं तर नॉलेजेबल लँग्वेज म्हणून घेतात. तर माझी जी नात आहे आज 3 वर्षाची, ती मराठी बोलतच नाही, इंग्रजी बोलते. जर अशा पद्धतीनं आमच्याच घरामध्ये जर अशा पद्धतीनं जर संस्कार मुलाच्यावर होत असेल तर भविष्यकाळ मराठी भाषेसाठी कसा असेल याची मला खूप चिंता वाटते. मी माझ्या मुलीला आणि जावयांना सांगतो, तिला इंग्रजी शिकवा, पण ती मूळ मातृभाषा आहे तिच्यापासून तिला वंचित ठेवू नका. तर नजीकच्या काळामध्ये मराठी भाषा लोप पावती की काय असे चित्रकार काय मराठी शाळा ओस पडत चाललेल्या आहेत. जो तो इंग्रजी माध्यमाचा ध्यास घेतोय आणि त्याच्यामुळं मराठी भाषेकडे दुर्लक्ष होत चाललंय आणि ही मोठी चिंतेची गोष्ट आहे.
बरोबर आहे. पण मराठी भाषेचं संवर्धन फक्त मराठी शाळा आपण जतन केल्या तरच होईल का? की मराठी भाषेचं संवर्धन करण्यासाठी आपलं एक नागरिक म्हणून, मराठी भाषेचा नागरिक म्हणून काय दायित्व राहतं?
महत्त्वाचं म्हणजे काय झालं की मराठी पुस्तकं वाचणे, मराठी पेपर वाचणे याच्याकडं सबंध महाराष्ट्रातल्या लोकांचं दुर्लक्ष व्हायला लागलं आहे. इंग्रजी भाषेची ओढ, इंग्रजी भाषेचा मला तिरस्कार नाही, भाषा भरपूर आल्या पाहिजे, भाषा शिकाव्या भरपूर, कारण इंग्रजी भाषेमध्ये विपुल ज्ञान आहे म्हणून सगळे लोक इंग्रजी बोलतात, इंग्रजीकडे ओढ आहे. पण ह्या मातृभूमीचे जी काही आपली मराठी भाषा आहे तिच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, तर ती लोप पावेल.
बरोबर.
म्हणून सगळ्या प्रत्येक नागरिकांना माझं एक असं आव्हान आहे की तुम्ही किमान रोज सगळे पेपर वाचा. मी 9 पेपर वाचतो रोज.
वा.
रोज 9 पेपर वाचतो. आता ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये किंवा आपण व्यस्त झाल्यामुळं खूप काही पुस्तकं वाचू शकत नाही. विद्यार्थी दशेमध्ये किंवा ज्या वेळेला होतो आपण किंवा करिअर करण्याच्या पूर्वी आपण पुस्तकं वगैरे वाचत होतो. आता तेवढी फारशी पुस्तकं वाचत नाही. प्रत्येक मराठी माणसाने रोज पेपर वाचले पाहिजे अशी माझी धारणा आहे.
तर झेंडा मराठीचा या कार्यक्रमामध्ये आपण अशाच काही व्यक्तिमत्वांची निवड केलेली आहे जेणेकरून त्यांच्याकडून आम्हाला प्रेरणा मिळावी. इंग्रजी भाषेमध्ये तुमचं शिक्षण झालं नाही, पण इंजिनिअरिंगमध्ये तुम्ही गेल्यानंतर इंग्रजी भाषेचा संबंध आलाच. पण हे असं असताना सुद्धा शासन प्रशासनामध्ये किंवा आत्ता या सगळ्या इंग्रजीच्या गदारोळामध्ये तुम्ही इंग्रजी भाषेवर सुद्धा प्रभुत्व मिळवलं आणि त्याबरोबर मराठी भाषा व्यासंग म्हणून सुद्धा जपली. तर ही कसरत करताना हे शक्य नाही अशातला भाग नाही. मग ही कसरत प्रत्येकाने करायची तर काय त्याचा मध्यम मार्ग आहे?
मध्यम मार्ग असा आहे की बाबा इंग्रजी भाषा आपल्याला म्हणजे जसं आपण जेवणामध्ये कसं असतंय की आपण परिपूर्ण जेवणामध्ये एक लोणचं ठेवलेलं असतंय चवीसाठी, तसं इतर भाषा ज्या आहेत त्या चवीसाठी हे करा, पण मूळ भाषा विसरू नये असं माझं म्हणणं आहे.
बरोबर, चवीसाठी.
कारण मूळ भाषेतली आपल्या आई-वडिलांनी, साधू संतांनी, महापुरुषांनी जो काय आपल्याला जो काय हे दिलेला आहे, ज्ञानाचा खजिना दिला आहे, तो खजिना बंद पडून जाईल ना. म्हणून ह्या भाषेचं संवर्धन करणं हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य आहे असं मी समजतो.
बरोबर. मी एक वाक्य वाचलं होतं की इंग्रजी ही जगाकडे बघण्याची खिडकी आहे. साधारण त्या खिडकीलाच आपण दार बनवू बघतोय आता, किंवा ते दार झालेलं आहे. पण या सगळ्यामध्ये इंग्रजी भाषा ही आज जागतिक तुलनेमध्ये आपल्याला प्रमाण भाषा म्हणून त्याकडे बघावं लागेल. पण आत्ता हळूहळू ही चळवळ आपल्याला जोराने करावी लागते. म्हणजे मराठी भाषा संवर्धन करायला पाहिजे, करायला पाहिजे असं 60-70च्या दशकामध्ये बोललं जात असेल की नाही असं मला वाटत नाही, किंवा किंबहुना नसेलच बोललं जात. मग आता याकडे आपण नेमकं सकारात्मक पद्धतीने बघण्यासाठी काय दृष्टिकोन ठेवावा?
आता इंग्रजी माध्यमाकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात पालकांचा, विद्यार्थ्यांचा ओढा आहे. त्यांनी मुलांनी इंग्रजी माध्यमातून शिकू नये असं माझं म्हणणं नाही, परंतु मराठीकडे दुर्लक्ष होता कामा नये. मुलं जरी तुम्ही इंग्लिश मिडियमला टाकलं तर आईवडिलांनी घरामध्ये मुलांच्याबरोबर मराठीत बोललं पाहिजे. आईवडिलांनी पेपर वाचले पाहिजेत. आईवडिलांनी मराठी भाषेतली पुस्तकं जी आहेत ती वाचली पाहिजे.
पुस्तकं वाचली पाहिजे.
आपल्या साधू संतांचे जे काही विचार आहेत किंवा आपल्या महापुरुषांचे जे काही विचार त्या मराठी भाषेमध्ये जे काही दडलेले आहेत ते स्वतः वाचले पाहिजे, स्वतः आत्मसात केले पाहिजे आणि मुलांना वाचायला दिले पाहिजे. कारण हा जो विपुल ठेवा आहे, समतेचा असेल किंवा अध्यात्माचा असेल, तो आपल्या भाषेमध्ये आहे. तो तुम्हाला इंग्रजी भाषेमध्ये मग तुम्हाला तो मिळणार नाही. मग आपल्या परंपरा की आपले संस्कार जर आपण भाषेला जर बगल दिली मराठी भाषेला तर ते कायमस्वरूपी संस्कार संस्कार विचार हा दूर निघून जाईल असं माझं म्हणणं आहे.
मगाशी तुम्ही म्हणालात की इंग्रजी भाषा म्हणजे आपल्या जेवणामध्ये मुख्य भोजन वेगळं असतं आणि लोणचं चवीपुरतं असतं.
हं, हं, हां,
मगापासून आत्ता 10 मिनिटं आपण गप्पा मारतो आहोत.
हं,
आत्ता काय कसं होतं की एकंदरीतच बोलताना ना नकळत एखादा शब्द इंग्रजी आपल्या वाणीमधून येतोच.
हां.
पण जाणीवपूर्वक मी बघितलं तर तुम्ही इंग्रजीमध्ये इंजिनिअरिंग घेऊन सुद्धा जेव्हा मराठी बोलायचं असतं तेव्हा सुद्धा मराठीच शब्द तुमच्या वाणीतून येतात. तर त्याच्यासाठी तुम्ही अशी काही विशेष पद्धतीची साधना केली की तुमच्यामध्ये ती सवयच निर्माण झालेली आहे?
आता गंमत अजून एक अशी मराठी भाषेमध्ये प्रमाण भाषा आणि ग्रामीण भाषा ह्या दोन.
दोन वेगवेगळे विभाग.
आता मी भाषा म्हणजे मी बोलत असताना, मराठी बोलत असताना तो शब्द शुद्ध आहे का अशुद्ध आहे याच्याकडे फारसं लक्ष देत नाही, पण तो मराठी आहे का बघतो, हे पाहतो मी, म्हणजे जाणीवपूर्वक पाहतो.
बरोबर.
म्हणजे आपण बोलताना मराठी बोलतोय ना, जास्तीत जास्त मी मराठी बोलण्याचा प्रयत्न करतो. आणि मग तो ग्रामीण भागातला आहे का प्रमाण आहे या बोली भाषेतला आहे, हा ह्याच्याकडे मी फार दुर्लक्ष करतो, म्हणजे त्याच्याकडे लक्ष देत नाही ते.
बोलीभाषेतलं आहे.
आणि त्याच्यामुळे काय होतं की शहरातले लोक ग्रामीण भागाला तुम्ही गावंढळ आहात, अशुद्ध बोलत आहात आणि मग त्यांच्याकडे वेगळ्या नजरेनं बघतात. तर ते एक थोडं म्हणजे कटाक्षानं सगळ्यांनी टाळलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
तर तिथे तुम्ही बोलताना असे काही तुमच्याकडे उदाहरणं आहेत का की जी तुम्हाला अजूनही अभिमानाने आठवतात?
नाही, नाही, काय माहिती आहे का, की मी ज्यावेळेला रायगड जिल्हा परिषदमध्ये काम करत होतो, त्या एक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या समोर ज्यावेळेला मला बोलण्याचा जाण्याचा प्रसंग आला ना, त्यामुळे ते माझ्या टोनिंग आणि भाषेवरती माझी त्यांनी टिंगलटवाळ केली. पण मी मनावर नाही घेतलं ते.
हां.
कारण कसं आहे की मी ज्या मातीत रुजलं आणि उगवलं ते जसं ते तसं येणार ना बाहेर.
हो, नक्कीच.
म्हणजे समजा पंढरपुरामध्ये ते रुजले, जे तिथं वाढले ते वाढणार ना, ते तसंच राहणार ना.
तिथल्या वातावरणातूनच वाढणार ते. बरोबर.
मग तुम्ही पुण्याच्या वातावरणात किंवा मुंबईच्या वातावरणात हे असं आल्यानंतर हे असंच असलं पाहिजे, हा हट्ट कशासाठी आहे?
म्हणजे तिथलं खत घालायचं थोडं, तिथलं पाणी घालायचं तर नाही.
हा हट्ट नसावा असं माझं म्हणणं आहे.
नसावं.
म्हणजे जो करतो त्याचाही नसावा आणि जो आहे त्यांनी तसा नसावा.
त्याचंही नसावं.
हे आहे बाबा, त्यांनी स्वतः म्हणायला पाहिजे हे मी ग्रामीण भाषेत बोलतोय, माझं भाषेचं टोनिंग असं आहे, हे असं आहे तर असंच आहे.
हं. हं.
आणि त्याच्यामध्ये त्याच्याबद्दल त्यांनी त्याला म्हणजे न्यूनगंडता किंवा कमीपणा असं अजिबात समजू नये.
बरोबर. परवा ना नागराज मंजुळे प्रसिद्ध दिग्दर्शक आहेत, त्यांची मुलाखत किंवा त्यांचं भाषण होतं, तर ते सुद्धा सोलापूरचेच आहेत.
हां.
म्हणजे त्या पट्ट्यामध्ये ते म्हणत होते की आमच्या ग्रामीण भागामध्ये जी अजूनही बुजुर्ग माणसं आहेत ती असे काही शब्द बोलतात.
हां. हं.
म्हणजे आम्हाला आमच्या काकांनी सांगितलं की आभाळानं गंध मोडण्यापूर्वी तुम्ही बाहेर पडा.
हं.
मग हे आभाळाने गंध मोडण्यापूर्वी म्हणजे आभाळाने बरसण्यापूर्वी, म्हणजे आपण गंध लावून कसं सकाळी व्यवस्थित निघतो, सकाळी तयार होतो, पण तो गंध मोडतो तेव्हा म्हणजे थोडं विस्कटलेलं असतं. तर असं आभाळाने अजून गंध मोडलेला नाही. तर अशी काही उदाहरणं आहेत की जी आपल्याला समृद्ध करतात.
हं.
तर तुम्हाला अशी काही तुमच्या ग्रामीण भागामध्ये किंवा तुमच्या जीवनामध्ये असे काही शब्द, असे काही वाक्प्रचार?
नाही, नाही. ग्रामीण भागामध्ये ना आता कसं बरं का, म्हणजे मी ज्या ग्रामीण भागातून आलो ना, त्या भागामध्ये ना खूप वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणी आहेत.
हां.
मी बऱ्याच ठिकाणी एखाद्याला भाषण देण्याच्या ऐवजी ती म्हण म्हणून दाखवतो.
हां, म्हणजे समर्पक राहतील.
समर्पक राहते आणि त्या म्हणी आहे ना बरंच काही सांगून जातात. तर बऱ्याचशा मी ऐकलेल्या असतात, पण लोकांना सांगतो बाबा माझी आजी अशी म्हणायची. तर त्या म्हणीच्या माध्यमातून काय अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, बरं का.
हो.
आता हे याच्या पाठीमागचा अर्थ फार मोठा आहे, पण एवढं बोललं की लोकांना समजतं.
बरोबर. हं.
तसं इतर भाषेत नाही बरं का हे.
नाही, नाही.
म्हणजे ज्या म्हणी आहेत ना त्या मराठी भाषेमध्ये आहेत आणि त्या सर्व काही सांगून देतो. हां, समर्पक असतात असं.
समर्पक असतात त्या.
हां, हां, आशयपूर्ण असतो, त्याच्या पाठीमागे काहीतरी तत्त्वज्ञान दडलेलं असतं.
आशय आशय त्याचा लगेच समजतो.
तर त्या म्हणी खूप भारी आहेत मराठी भाषेमध्ये.
तुम्ही
ते तुम्हाला इतर इतर भाषेत कुठं त्या म्हणी ऐकायला मिळणार नाही असं.
नक्कीच त्या समृद्ध करतात. आणि त्या एकदम चपकल बसतात, म्हणजे त्या प्रसंगाला व्यवस्थित बनवलेल्या आहेत.
हां, तर हां, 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 हां.
तर तुम्हाला या म्हणींचे किंवा वाक्प्रचारांचे संस्कार होण्यासाठी शिक्षक कारणीभूत ठरले, तुमचे आई वडील कारणीभूत ठरले, किंवा त्याच्या आधीची तुमच्या आजोबांची पिढी आहे ती सुद्धा तुम्हाला संस्कार करत असेल. आता साधारण बदललेल्या काळानुसार आताचे बाबा ते सुद्धा इंग्रजी मीडियममध्ये शिकलेले असतात.
हं.
आजोबांचं वय आता कालबाह्य झालंय, त्यामुळे त्यांची पिढी आता हळूहळू निघत चाललेली आहे. मग आता हा नवीन पट्टा येतोय तो सुद्धा त्याच संस्काराचा येतोय. मग नवीन संस्कारामध्ये जुने संस्कार मिश्र करण्यासाठी मराठी ही खूपच गोष्ट महत्त्वाची असते. तर ते कसं काय आपण मिश्रण करायचं?
कसं म्हणजे म्हणजे बेसिकली सांगतो की सगळ्यांनी पहिल्यांदा आपण ज्या भागात वावरलो आहोत त्या भागात जी काय भाषा, आता समजा मी इथं, आता तुम्ही समजा आता आपण सिंधुदुर्गात आहोत, तर सिंधुदुर्गातला जो प्रत्येक माणूस आहे ना, इथली भाषा कुठली आहे? मालवणी. त्यांनी मालवणीत बोललं पाहिजे.
बरोबर, आमचा अभिमान आहे तो.
म्हणजे कसं आहे की जर भाषा जिवंत ठेवायची असेल ना, ज्या भूमीतला माणूस जे शब्द बोलतो किंवा जसं वागतो तिथं ज्या बोलीभाषा आहेत त्या बोलीभाषेतच बोललं पाहिजे, तरच ह्या भाषा. आता कसं आहे, समजा आता तुम्ही सिंधुदुर्गवासी आहात, इथले आहात, इथं मालवणी भाषा आहे आणि इथं तुम्ही प्रमाणशुद्ध बोलायला लागले तर मग मला मालवणी कसं कळणार?
नाही, ते संस्कार तुमच्यावर पण कसं?
किंवा दुसरी गोष्ट, मालवणीचं संवर्धन कसं होणार? तर हा महत्त्वाचा भाग आहे की ज्या ठिकाणी आपण जन्मलो आहोत तर ती भाषा जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करावा असं माझं तर म्हणणं आहे प्रत्येकाने.
आणि ती जेव्हा बोलली जाईल तेव्हाच त्याचे संस्कार निर्माण होत जातील. म्हणजे मूल इंग्रजी भाषेमध्ये शिकू दे, काय प्रश्न नाही, कारण आता ती काळाची गरज म्हणा किंवा आपणाला तशा पद्धतीने शिक्षण घ्यावं लागेल.
निर्माण होतं. हां. हां. हो.
पण त्याच्या अवतीभोवती जर प्रमाण भाषा न समजता बोली भाषा किंवा ग्रामीण भाषा जेवढ्या जास्त पद्धतीने बोलली जाईल तेवढे त्याच्यावर संस्कार जास्त होतील.
चांगलं होतं.
आत्ता शासन प्रशासन पातळीवर आपण मराठी भाषा संवर्धन म्हणा किंवा मराठी जपणं काळाची गरज अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करत असतो. तर एकंदरीत तुम्ही शासनातल्या प्रशासनामधले एक महत्त्वाच्या व्यक्ती आहात.
नाही, मी तुम्हाला सांगतो, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला म्हणजे आपल्या महाराष्ट्र सरकारला जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. त्यामुळं महाराष्ट्र शासन यासाठी गंभीर आहे असं मला वाटतं, परंतु लोक गंभीर नाहीत.
बरोबर.
हां.
त्याच्या पाठीमागची जी मेहनत शासन ज्या पद्धतीने करत आहे.
हां. शासन व मराठी भाषा संवर्धनासाठी प्रयत्न करत आहे. सरकारच्या पातळीवर मराठी भाषा संवर्धन करण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं प्रयत्न करत आहे, परंतु नागरिक करत नाही. ही मात्र म्हणजे अशी दुर्दैवाची गोष्ट आहे असं म्हणावं लागेल.
तुमचं शालेय जीवन मराठी शाळेमध्ये हुंदडलं, त्यानंतर बागडलं सुद्धा, मोठेपण सुद्धा गरजलं. आज सुद्धा तुम्ही जेव्हा तुमच्या मराठी शाळेमध्ये जाऊन बघता तेव्हा ती 50, 60, 70 मुलं एका वर्गामध्ये असायची, तर ती आता अख्ख्या शाळेची संख्या तेवढी नसते. तर या सगळ्या गोष्टीमध्ये आपणाला काय करावं लागेल? म्हणजे मराठी शाळा बंद करू नये आणि बंद होऊ नये यासाठी आपल्याला सजगता आणावी लागेल. तर तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, माझं असं म्हणणं आहे की म्हणजे सरकारनी ज्या निर्माण केल्या ज्या शाळा आहेत, मराठी शाळा जिल्हा परिषदच्या, ह्याचं संवर्धन करणं हे प्रत्येक नागरिकाचं काम आहे. कारण कसं आहे की सरकार त्या शाळेमध्ये पूर्वी कसं होतं की शिक्षक शिकवायचे फक्त.
बरोबर.
आज सरकार गणवेश देत आहे, आज पुस्तकं देत आहे, पाटी देत आहे, जेवायला देत आहे, अजून काय पाहिजे?
हो हो.
मग एवढं जर शासन करत असेल आणि हे सोडून तुम्ही जर 40,000, 50,000, 1 लाख रुपये भरून तुम्ही मुलांना इंग्रजी माध्यमातून देतात आणि शिवाय मुलाचा सगळा खर्च म्हणजे तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल की वर्षाकाठी आमचे वडील आम्हाला 2च ड्रेस घ्यायचे, एकदा दिवाळीला आणि एकदा कुठल्या तर सणाला असा. आज त्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये एवढे ड्रेस, बूट, टाय, एवढे साहित्य आणि अक्षरशः पालकांची कष्टाचा जी काही पैसा आहे त्या मुलांच्या शिक्षणावरच जातोय.
त्यांना साहित्य.
आणि त्यामुळं कसं होतंय की ते पालक आयुष्यभर त्या शिक्षणाच्या कर्जाच्या ओझाखाली राहतायत.
बरोबर.
ही धोक्याची गोष्ट आहे.
हं.
आम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आम्हाला 1 रुपया भरावा लागत नाही. मला वाटतं आजही फी नाही. मग विनामूल्य एवढी सरकार सुविधा देत असताना आणि शिवाय आता सेमी इंग्लिश पण म्हणजे इंग्रजी विषय पण मराठी शाळेमध्ये शिकवला जातोय.
हं.
एवढी असताना का पालक लोक करोड रुपये खर्च म्हणजे कष्टाचे घालवतात, याचं मला अजूनही कोडं उलगडलं नाही.
हं.
मी स्वतः इंजिनियर असताना माझी मुलंसुद्धा मी मराठी मीडियममधूनच शिकवली.
वाह! नाही.
मला किती लोक म्हणजे ते सेमी इंग्लिश होतं, पहिली ते पाचवी हे होते, नंतर हायस्कूलला टाकलं.
5वी हां, आता आपण सेमी इंग्लिश काय.
ते पण मी हायस्कूलला काय करायचो बाबा, त्या शहरामधले कमी फी असणारे कुठलं हायस्कूल आहे आणि त्याच्यामध्ये मराठी शिकवलं जातं का, असं मी ते शोधायचो आणि तिथं मुलांचे ॲडमिशन करून घ्यायचो.
हं.
कारण मी कष्टाचा पैसा एवढा मुलांच्या शिक्षणासाठी का घालवा.
हं.
आणि पालकांना अजून एक समजत नाही की दर्जेदार शिक्षण हे मुलांच्यासाठी महत्त्वाचं आहे का नाही हे याच्यावर मी बोलत नाही, पण मुलांच्यामध्ये जिद्द आणि चिकाटी असेल तरच तो यशाच्या उंच शिखरावर जाऊ शकतो, असं माझी ठाम धारणा आहे.
नक्की, नक्की. आता कुठेतरी असं वाटतंय का की बाबा हा न्यूनगंड पालकांमध्ये येतोय आणि तो पालकांमधून ट्रान्सफर होऊन परत मुलांमध्ये जातोय?
मुळात पालकांचं या बाबतीमध्ये जे आहे ना मतपरिवर्तन करण्याची फार गरज आहे. की प्रत्येकाला वाटतं की खूप हायफाय शाळेमध्ये आणि मोठमोठ्या शाळांमध्ये, चकचकीत शाळेमध्ये मुलांना शिकवलं तरच पुढं करिअर होतं.
चकचकीत शाळेत.
ह्या ज्या काही धारणा ह्या अत्यंत चुकीच्या आहेत. भाषा हे काही हे नाही किंवा इंग्रजी भाषेतूनच तुम्ही शिकलं तरच तुम्ही यशाच्या उंच शिखरावर जाल आणि तुम्ही मराठी भाषेत किंवा इतर भाषेतून शिक्षण घेतलं तर जाणार नाही.
अभिव्यक्त व्हाल.
हे थोडं ही न्यूनगंडता आहे असं मला वाटतंय, किंवा ते विनाकारण संभ्रम निर्माण करणारी गोष्ट असं मी समजतो.
साहेब, तुम्ही सिंधुदुर्गात आलात, कार्यकारी अभियंता पद स्वीकारल्यानंतर इथली परिस्थिती आणि त्यानंतर या 2-2.5 वर्षामध्ये कोरोना कालावधीनंतरची संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बांधकाम एकंदरीत बांधकामाची नव्याने मिळालेली प्रेरणा आणि त्याची बदललेली प्रगती हे आमूलाग्र बदल दिसत आहेत. तर right man for right job म्हणजे इंग्रजीत आता आपण नकळत बोलतो, म्हणजे योग्य जागेसाठी योग्य माणसाची नेमणूक ही अतिशय महत्त्वाची असते. तर तुम्ही हा सगळा कामाचा झपाटा कशा पद्धतीने साकार केला?
माझ्या लहानपणी त्या ठिकाणी समाजवादीच ज्या चळवळीचे जे लोक होते, बाबा आढाव असतील, SM Joshi असतील, नागगोरे होते, त्यांचा वावर एक बऱ्यापैकी होता पंढरपूरला.
हां,
पंढरपूरला प्रतिगामी चळवळ, पुरोगामी चळवळ आणि आध्यात्मिक चळवळ अशा तिन्ही चळवळी तिथे ॲट ए टाईम चालायच्या. आणि ह्या तिन्ही चळवळीतून म्हणजे या तिन्ही चळवळीचा संस्कार माझ्यावर झालेला आहे. पण ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी ज्यावेळी हजर झालो त्यावेळी मला नाथपैंची आठवण झाली. आणि समाजवादी चळवळीतले हे लोक कसे आहेत की हे पुरोगामी आणि देशभक्त, आणि तो संस्कार माझ्यावर झाल्यामुळं मग हे 1.5-2 वर्षामध्ये मी इथं या सरकारच्या माध्यमातून आणि प्रचंड निधी आणण्यामध्ये मला यश मिळालं आणि दर्जेदार कामं आपण या ठिकाणी केली. आणि ह्याचं जे श्रेय आहे ते ज्या लोकांनी मला घडवलं, ज्या पुरोगामी चळवळीतल्या लोकांनी जे काही संस्कार केले त्या लोकांना आहे असं मी मानतो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नौदल दिन
राजकोट नौदल दिनाच्या वेळेला 2 महिन्यामध्ये विक्रमी वेळामध्ये आम्ही राजकोट किल्ल्याची पुनर्बांधणी केली. ह्याच्याहीपेक्षा अजून सांगतो की ह्या 2 वर्षामध्ये जवळपास राज्य शासनाकडून 2000 कोटीची कामं मंजूर करून घेण्यात आमच्या खात्याला यश मिळालं आणि मोठ्या प्रमाणात कामं झाली आणि दर्जेदार कामं झाली.
प्रयत्न झाला.
आणि आणखी तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल की या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढलं आहे. म्हणजे मी ज्या वेळेला हजर झालो त्यावेळेला 2,30,000 होतं, तर आता ते 2,60,000 झाले. जे 2,60,000 झाले त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा मोलाचा वाटा आहे असं मी मानतो.
नक्कीच,
कारण मोठ्या प्रमाणात निधी येऊन खर्च झाला या जिल्ह्यामध्ये, तेवढे रोजगार निर्माण झाले, बेरोजगारांना काम मोठ्या प्रमाणात मिळालेलं आहे.
बरोबर. रोजगार तेव्हा निर्माण झाले.
आपल्याकडे रेल्वे स्टेशनची जी काम आहे सुशोभीकरणाची, तिथं गेल्यानंतर असं वाटतं की बाबा सिंगापूरच्या एअरपोर्टवर आलोय की काय असा फील होतोय. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची जी काही प्रतिमा होती की बाबा ती जी मलिन झालेली प्रतिमा आहे तिला आम्ही छेद देऊन सार्वजनिक बांधकाम खातं हे अत्यंत पारदर्शकपणे आणि गतीने काम करतंय ही छबी आम्ही समाजामध्ये उमटवण्यामध्ये यशस्वी झालो असं मला वाटतंय.
एकंदरीतच आज अजयकुमार सर्वगौड साहेब सिंधुदुर्गामध्ये कार्यरत असले तरी त्यांची मूळ प्रेरणा, त्यांच्यावर झालेले संस्कार हे नक्कीच मराठी शाळेमधून झाले आहेत. आणि शिक्षणाची एक वेगळी व्याख्या त्यांनी सांगितली की जे जिद्द आणि आत्मविश्वास आपल्या व्यक्तिमत्वामध्ये निर्माण करतं ते खरं सकस शिक्षण असतं आणि तेच आपणाला बुद्धीकडून ज्ञानाकडे घेऊन जातं. असाच हा त्यांचा प्रवास आहे तो पुढे चालत राहील आणि त्या प्रवासामधून नक्कीच आपण प्रेरणा घेऊन मराठीचा झेंडा अटकेपार लावण्यासाठी आपण प्रयत्न करूया आणि त्यासाठी आपलं दायित्व आहे ते सतत रोज रोज आहे ते आपल्या अवतीभोवती मराठी भाषेला ठेवलं तर नक्कीच मराठी भाषा तेवढी समृद्ध होईल आणि अशा काही व्यक्तिमत्वांची ओळख आपल्याला झाल्यानंतर आपण सुद्धा त्यानिमित्ताने प्रेरणा घेऊ असं मला वाटतं. या कार्यक्रमामध्ये अजयकुमार सर्वगौड साहेबांनी आपला अमूल्य वेळ देऊन आमच्याशी ओघवत्या शैलीमध्ये खूप छान संवाद साधला. त्याच्यातून सुसंवाद होईल आणि त्याच्यानंतरच सुखसंवादाची पायरी आपण गाठू असा या निमित्ताने विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद. नमस्कार.